मिरज तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन युवती लैंगिक अत्याचारातून गर्भवती राहिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत पीडितेने संशयित बाहुबली उर्फ मानतेश दशरथ डुक्की याच्याविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, पीडित युवती सतरा वर्षे तीन महिन्यांची अल्पवयीन आहे. ती मिरज तालुक्यातील एका गावात राहते. पीडित युवती आणि बाहुबली या दोघांची ओळख होती. बाहुबली याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. तिला लग्नाचे आमिष दाखवून घरासमोरील एका रिकाम्या जागेत वारंवार घेऊन जाऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा प्रकार सुरू होता. या प्रकारातून युवती तीन महिन्यांची गर्भवती राहिली. तिने हा प्रकार बाहुबली याला सांगितला. तेव्हा बाहुबली याने तिला हा प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे ती घाबरली. अखेर तिने घरातील लोकांना हा प्रकार सांगितला. त्यानंतर तिने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार बाहुबली याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. त्यानंतर न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.